एका ठिकाणी एका परिसरामध्ये राहणारा एक सत्ताधारी पक्षाचा नेता होता आणि त्या नेत्याला एक एकवीस वर्षाचं पोरग होतं. इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत होतं. मग घरची परिस्थिती चांगली असल्यामुळं कॉलेजला जाणं, टिपटाप राहणं आणि त्या ठिकाणी शायनिंग मारणं अशा पद्धतीचं काम ते पोरग त्याच्या कॉलेजमध्ये करत होतं. म्हणून त्याच कॉलेजमध्ये असणारी त्याची जी मैत्रीण होती, ही मैत्रीण त्याला मोठ्या प्रमाणात आवडली होती. मग या दोघा जणांची चांगल्या पद्धतीनं ओळख सुद्धा झाली होती. ओळखीचं रूपांतर मैत्रीमध्ये झालं होतं, कारण की ते पोरग एका नेत्याचं पोरग होतं. मग त्यामुळं ती जी तरुणी आहे ती सुद्धा त्या तरुणाकडं आकर्षित झाली. दोघा जणांमध्ये प्रेम झालं आणि या पोरानं त्या पोरीला लग्न करण्याचं आश्वासन दिलं आणि आश्वासन देऊन तो लगेचच तिला एका ठिकाणी एका परिसरामधल्या लॉजवर घेऊन गेला आणि तिच्यासोबत लग्न करण्याआधीच सगळं काही करण्याचा प्रयत्न केला. पण मात्र जेव्हा त्या पोरीनं, त्या तरुणीनं त्या पोराला विरोध केला, सांगितलं आपण लग्न करू, लग्नानंतर हे सगळं करू. मग ते म्हणे काय हरकत नाही, पण मात्र आपलं लग्न होणारच आहे ना, तुला माझ्यावर विश्वास नाही का, असं तिला एकदम विश्वासात घेतलं आणि लग्नाचं आश्वासन देऊन तिच्यासोबत लग्नाआधीच सगळं काही केलं. मग बघता बघता हा प्रकार त्या ठिकाणी वाढत गेला. कधी इकडं कधी तिकडं कधी तिकडं अशा पद्धतीनं तो तो तरुणीला घेऊन फिरू लागला आणि सगळं काही मनमोकळेपणानं करू लागला. पण मात्र या संपूर्ण प्रकरणामुळं एक दिवस ती जी तरुणी आहे ती गर्भवती झाली होती आणि गर्भवती झाल्याची माहिती त्या तरुणाला सांगितली होती. जेव्हा त्या तरुणाला ती तरुणी गर्भवती असल्याची माहिती समजली तेव्हा मात्र घडलं होतं एक धक्कादायक प्रकरण, धक्कादायक घटना. नेमकं काय आहे संपूर्ण प्रकरण, कुठं घडली आहे घटना, हे आपलं अगदी सविस्तरपणे बघायचंय. पण जर तुम्ही अजूनही आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच करून घ्या आणि बाजूला असणाऱ्या बेल नोटिफिकेशनला सुद्धा ऑन करायला विसरू नका. आता ही जी संपूर्ण घडलेली घटना आहे ती आहे कर्नाटक राज्यातील पित्तूर नगर परिषदेच्या हद्दीमध्ये घडलेली संपूर्ण घटना आहे. याच नगर परिषदेचे एक नेता आहेत, सदस्य आहेत, त्यांचा जो मुलगा आहे जे कृष्ण राव, एकवीस वर्ष त्याचं वय आहे, इंजिनिअरिंगचं शिक्षण तो घेत होता आणि त्यानं त्याच्याच कॉलेजमध्ये शिकणाऱ्या एका तरुणीला लग्नाचं आश्वासन देऊन प्रेमाच्या जाळ्यात ओढून वेगवेगळ्या ठिकाणी नेऊन गर्भवती केलं होतं. जेव्हा ती गर्भवती झाली होती तेव्हा यानं थेट तिला लग्नासाठी नकार दिला होता. तुझ्या पोटामध्ये जे मूल आहे ते माझं नाही असं म्हणून थेट विरोध सुद्धा केला होता आणि तिच्यासोबत लग्न करायला थेट नकार दिला होता.
यामुळे तरुणी मोठ्या प्रमाणात परेशान झाली होती, कारण की जिच्या ज्याच्यासोबत तिनं वेळ घालवला होता, ज्यानं तिला लग्नाचं आश्वासन दिलं होतं, तेच आज तिच्यावर आरोप लावत होतं आणि तुला मी गर्भवती केलंच नाही असं थेटपणानं सांगत होतं. मग त्या तरुणीने आणि तिच्या घरच्यांनी तात्काळ जवळचं पोलीस स्टेशन गाठलं आणि ते जे आरोपी पोरगा आहे त्याच्या विरोधात रीतसर तक्रार दाखल केली, फिर्याद दाखल केली. पोलिसांनी या संपूर्ण प्रकरणाची गांभीर्यानं दखल घेतली. तो नेत्याचा मुलगा असू नाही तर कोणाचा मुलगा असू, त्यानं गुन्हा केलाय ना, मग त्याच्यावर थेट कारवाई केली. मग त्याच्यावर कारवाई होऊ नये म्हणून त्याचा बाप आडवायच होता, मध्ये मध्ये करत होता, माझ्या पोरानं काही केलं नाही असं करण्याचा प्रयत्न करत होता. परंतु पोलिसांनी त्याच्या बापावर सुद्धा कारवाई केली, पोली त्या पोराला अटक केली आणि अटक करून त्याला कोठडीमध्ये सुद्धा टाकलं. बघता बघता त्याच्यावर कारवाई सुरू झाली आणि कारवाई सुरू झाल्यानंतर हे प्रकरण न्यायालयामध्ये गेलं. जेव्हा प्रकरण न्यायालयामध्ये गेलं तेव्हा न्यायालयानं सांगितलं या दोघा जणांमध्ये झालेले जे संबंध आहेत ते परस्पर सहमतीनं झालेले आहेत, पण मात्र त्या तरुणानं केलेला जो विरोध आहे, ज्यानं ते कृत्य नाकारलेलं आहे, त्यामुळं त्याला आतापर्यंत शिक्षा सुद्धा मिळाली आहे. अखेर त्याला अठ्ठावीस सप्टेंबर रोजी जमानत सुद्धा मिळाली आहे. आणि या दोघा दोघा जणांचं प्रेम प्रकरण जे आहे ते दोन हजार चोवीस मध्ये सुरू झालं होतं आणि अठ्ठावीस जून रोजी ती तरुणी गर्भवती झाली होती, म्हणजे तिने एका मुलाला जन्म दिला होता. तर पाच जुलै रोजी त्या तरुणाला अटक झाली होती. अशा पद्धतीची घटना घडली होती. मग तिने त्या पोराला जन्म दिला तरी हे पोरग ते नाकारतच होतं, ते माझं मूल नाही असं म्हणत होतं. म्हणून पोलिसांनी आणि त्या ठिकाणच्या अधिकाऱ्यांनी त्या पोराचा डीएनए टेस्ट करायचं ठरवलं. जेव्हा त्याचा डीएनए टेस्ट केला तेव्हा समजलं की ते पोरग त्याच आरोपीचा आहे आणि त्याच्यामुळंच त्या मुलाचा जन्म झालेला आहे. आता एवढं सगळं सिद्ध होऊनही त्या आरोपीवर अजून कुठलीही कारवाई झालेली नाही आणि त्यानं त्या पोरीचा, त्या महिलेचा स्वीकार सुद्धा केला नाही. म्हणून ही बातमी पुन्हा एकदा चर्चेत आली आणि त्या महिलेला, तिच्या लेकराला न्याय मिळावा अशीच मागणी वर्तमानपत्रामध्ये करण्यात आलेली आहे. आता ज्या पद्धतीनं समाजामध्ये, देशामध्ये, राज्यामध्ये महिला असतील, मुली असतील, तरुणी असतील यांना लग्नाचं आश्वासन दिलं जातं, आश्वासन देऊन नको ते कृत्य लग्नाआधीच केलं जातं. त्यामुळं अशा कुठल्याही आश्वासनाला बळी पडलं नाही पाहिजे, कारण की कोणी लग्नाचं आश्वासन देतंय, कोणी नोकरीचं आश्वासन देतंय, कोणी पैशाचं देतंय आणि आणि कोणी कशाचं आश्वासन देतंय. अशा आश्वासन देऊन अशा पद्धतीचं कृत्य करतंय. अशा घटना सध्या मोठ्या प्रमाणात घडत आहेत. म्हणून तुम्ही सुद्धा सतर्क राहायला पाहिजे, सावध राहायला पाहिजे आणि अशा घडणाऱ्या घटनांपासून आपण सुद्धा लांबच राहिलं पाहिजे. जर कोणासोबत अशा पद्धतीनं घडत असेल त्याला सुद्धा सतर्क आणि सावध केलं पाहिजे, असं एकंदरीत आपल्या या ठिकाणी वाटतं. आता तुम्हाला काय वाटतं हे अगदी स्पष्टपणे तुम्ही कमेंटमध्ये सांगा.
कारण की कोणाच्याही भावना दुखवणं, कोणाचंही मन दुखवणं हा आपला उद्देश नाही. समाजामध्ये जे घडतंय, मीडियामध्ये जे दिसतंय तेच सांगायचं काम आपण या ठिकाणी करत असतो.